वलगाव येथील बंद जिनिंग फॅक्टरीत चोरीची मोठी घटना उघडकीस आली आहे. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आरोपींचा शोध घेत 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जाणून घेऊया तपशील.
फ्रेजरपुरा पोलिसांनी सागर गोडसेलवार यांच्या चोरी झालेल्या दुचाकीच्या तपासावर गुप्त माहितीच्या आधारे एका 30 वर्षीय आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीचे नाव श्याम तेजलाल जांभेकर, जो धारणी तालुक्यातील कारदा गावचा रहिवासी आहे. आरोपीने पोलिसांना कबूल केलं की त्याने राजापेठ आणि फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक दुचाकी चोरल्या. या कारवाईमध्ये पोलिसांनी 4 दुचाकी जप्त केल्या असून त्यांची एकूण किंमत 2,15,000 रुपये आहे. हे सर्व काम पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश खरे यांच्या नेतृत्वात पोलीस टीमने पार पाडले.
या कारवाईमुळे पोलिसांना मोठं यश मिळालं आहे आणि आरोपींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस तपास अजूनही सुरू आहे.